नमस्कार सर्वांना. आज सकाळी सकाळी आमच्याकडे आदर्श शिशुविहार, अभिनव बालविकास मंदिर आणि जनता विद्यालय त्र्यंबकेश्वरमध्ये तुमच्यासाठी खास ठरलेली आहे आजची मेजवानी, म्हणजेच आमची खाऊगल्ली. हो, आज आमच्या त्र्यंबकेश्वर शाळेमध्ये आनंद मेळावा आयोजित करण्यात आलेला होता आणि कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे उपस्थित होते. पाहुण्यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. दीपप्रज्वलन, सरस्वती पूजन आणि स्वागत गीत घेण्यात आले. त्यानंतर कार्यक्रमातील प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते कार्यक्रमाची उद्घाटन झाल्यानंतर सर्व जमलेल्या विद्यार्थ्यांनी आणि त्याचबरोबर कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी आलेल्या सर्व त्यांच्या पालकांनी आनंद मेळाव्याची सफर केली. आमच्या खाऊगल्लीमध्ये विद्यार्थ्यांनी खूपच छान आणि सुंदर असे स्टॉल लावलेले होते. बालगोपाळांना अतिशय आनंद झालेला होता आणि उत्साहाने ते आपला स्टॉल मांडून बसलेले होते. बघा, प्रत्येक विद्यार्थ्याने आपापल्या मेहनतीने आपापला स्टॉल लावलेला होता. यामध्ये काही विद्यार्थ्यांनी पाणीपुरी लावलेली होती, भेळ लावलेली होती आणि गेमसुद्धा या आनंद मेळाव्यामध्ये लावण्यात आलेले होते. त्याचप्रमाणे काही विद्यार्थ्यांनी भाजी बाजार देखील मांडण्यात आलेला होता आणि परीक्षकांसमोर विद्यार्थ्यांनी आपल्या स्टॉलचे उत्तम असे सादरीकरण केले. त्यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे दिली आणि त्यानंतर आम्ही सर्वांनी आस्वाद घेतला पाणीपुरीचा. चला तर मग करूया आपण पुन्हा एकदा सफर खाऊगल्लीची.
सपनों को बस्ते में रख कर चले हम, उम्मीदों के पथ पर घर से चले हम. सपनों को बस्ते में रख कर चले हम, उम्मीदों के पथ पर घर से चले हम. स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम. स्कूल चले हम, स्कूल चले हम.
बाबा, अगर मैं अफसर बन गई तो आपको मुझ पर नाज होगा ना?
हम जो बन ना सके थे कभी, कांटी जैसी भी हो जिंदगी, पर अपने बच्चों को हम देंगे उनकी राहें. School school.
स्कूल चले हम, स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम.
आमच्या शाळेतल्या या आहेत जोशी मॅडम आणि त्यांचा मुलगा आहे श्रीहरी. या दोघांनी मिळून आज मटर कचोरीचा स्टॉल लावलेला आहे आणि मॅडम स्वतः पुरी तळत आहे. कसं वाटतं मॅडम पुरी तळताना?
खूप आनंद होतो दुसऱ्याला खाऊ घालून.
अरे वा, छान. आणि मॅडमच्या हाताला अप्रतिम अशी चव आहे. मॅडमचा प्रत्येक पदार्थ अतिशय रुचकर असतो आणि त्यांना आज स्वतः त्यांच्या मुलासोबत म्हणजेच आमच्या विद्यार्थ्यांसोबत तळण्यासाठी थांबलेले आहे. प्रॉफिट झालं का श्रीहरी? किती करंजा संपल्या? 50 संपल्या पण. अरे वा, डन. चाट पापड मसाले खायला यायचं असेल, बेस्ट स्वाद, बेस्ट क्वालिटी. मला
ज्या
पावभाजी खायला या, टेस्ट मस्त, स्वाद बेस्ट. डन तर डन.